Bhoomiputra News, वास्तव बातमी. राज्यातील लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता शमली आहे. निवडणुकीचा निकाल अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपलाय, तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राला सोलापूरच्या निकालाची उत्सुकता लागली आहे. भाजपचे राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या दोन तरुण नेत्यांत अटीतटीची लढत पाहायला मिळाली. दोन्ही आघाड्यांचा सोलापूरमधील प्रचारात कस लागला होता. आता चार जूनच्या निकालानंतर सोलापूरचा खासदार कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान माजी आमदार आणि माकप नेते नरसय्या आडम यांनी आपल्या भाषणात मोठा गौप्यस्फोट केलाय. ते म्हणाले, काँग्रेसचे नेते लाखो रुपये घेऊन माझ्याकडे पाठिंबा मागण्यासाठी आले होते, पण आमच्या लाल झेंड्याखाली असलेल्या कार्यकर्त्यांनी एक रुपयाही घेतला नाही. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे विजयी होण्यासाठी माकपनं आणि सीटूनं सर्वतोपरी प्रयत्न केलेत. सोलापूर शहरातील माकपच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आत्तापासूनच विधानसभेच्या कामाला लागा. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणुका होतील. मला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून गोपनीय माहिती मिळाली आहे. सोलापूर शहर मध्यची जागा काँग्रेसवाले सोडतील की नाही, पण विधानसभेच्या तयारीला लागा, असं आवाहन देखील नरसय्या आडम यांनी केलं आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.